नववी, दहावी, अकरावी, बारावी आणि आता बारावी उत्तीर्ण सुद्धा अशा सर्व प्रकारचे विद्यार्थी इथं आहेत याची मला कल्पना आहे. आणि सुरुवात थोडीशी नववी दहावी पासून करणार आहे, कारण त्यांना काही गोष्टी पहिल्यांदा समजणं आवश्यक आहे, कारण तरच पुढचं प्लॅनिंग किंवा पुढे काय करावं, काय निवडावं, कसं निवडावं हे समजणं सोपं जातं. आत्ता जे नववी दहावीचे विद्यार्थी आहेत त्यांच्याकरता काही छोट्या फक्त टिप्स देणार आहे की ज्या त्यांना त्यांचं करिअर निवडायला नक्की उपयोगी पडतील. नववी दहावी पर्यंत साधारणपणे मुलांची एक पद्धत असते अभ्यासाची किंवा पुढच्या दृष्टीने बघण्याची. काय नाही, आली परीक्षा की कर अभ्यास, बाकी एरवी चालते निवांत, काय फरक नाही पडत. आणि मग परीक्षेच्या आधी जे एक प्रकारचं टेन्शन बिल्डअप व्हायला सुरुवात होते, स्वतःला टेन्शन घेतात, घरच्यांना टेन्शन देतात, आणि मग शेवटी घरच्यांनाही वाटतात याची कधी संपती परीक्षा कोणास ठाऊक. याचं एकमेव कारण की आमच्याकडं अभ्यासाची एक पद्धत, कन्सिस्टन्सी असं काही नसतं आणि त्यामुळे ही सगळी प्रॉब्लेम सुरू होतात. म्हणून तुम्हाला थोडेसे एक दोन तीन पद्धती सांगणार आहे की ज्या तुम्हाला आत्ता नाही फक्त पुढे पण कायम, स्पेशली अकरावी बारावी तर खूप उपयोगी पडतील. अशा काही दोन तीन छोट्या पद्धती, सोप्या पद्धती, विशेषतः सायन्स आणि मॅथमॅटिक्स, कारण आपला भर जास्ती त्याच्यावर आहे, पण असा अनुभव आहे की या दोन विषयांमध्ये खूप अडचणी आहेत विद्यार्थ्यांना. त्यामुळे सायन्स आणि मॅथ्स या दोन विषयांचा स्पेशली अभ्यासाच्या काही पद्धती आत्तापासून घालून घेतल्यात तर पुढे तुम्हाला त्रास होणार नाही. सायन्स किंवा मॅथ्स दोन्हीचं रोज जे काही तुम्हाला शिकवलं जाईल शाळेत ते काही एवढं कोण शिकवत नाही, एवढं शिकवतात रोज, एवढं फक्त. विनंती अशी आहे की आज जे शिकाल त्याची आजच झोपायच्या आधी रिव्हिजन झालीच पाहिजे, कम what may. याचं कारण असं आहे की जे तुम्ही आज शिकता त्याची आजच जेव्हा रिव्हिजन करता तेव्हा ते ताजं असल्यामुळे पटकन डोक्यात बसायला सोपं जातं, कमी वेळामध्ये डोक्यात बसणं सहज शक्य होतं. पहिला फायदा. आणि दुसरा, अनेकदा शाळेमध्ये असं होतं की शिकताना असं वाटतं हो आपल्याला समजलंय, आणि वर्गामध्ये अजून एक प्रॉब्लेम असतो. शिक्षकांनी विचारलं कळलं का रे? हो. दहावीस पोरांनी माना डोलवलं की उरलेले पण माना डोलवतात. पण जेव्हा तुम्ही घरी आल्यावर ते रिव्हिजन करायला बसता तेव्हा तुमच्या लक्षात येतं की अरे हे तेव्हा वाटलं कळल्यासारखं, आता नाही लक्षात येते.
तर दुसऱ्या दिवशी शाळेच्या आधी जा, शिक्षकांना सांगा की हे मला कळलं नाही बाबा, मला परत सांगा. असे एकही शिक्षक मी अजूनपर्यंत पाहिले नाही जे तुम्हाला हे सांगणार नाहीत परत. आम्हीच जात नाही, आम्हाला लाज वाटते. म्हणजे ज्याची वाटायला पाहिजे त्याची वाटत नाही, याची लाज वाटते, हे दुर्दैव आहे आपलं. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत न लाजता, नाही कळलं तर नाही कळलं अशा पद्धतीने जेव्हा आम्ही जाऊन विचारतो ना, तेव्हा आपल्याला कुठेतरी कन्सेप्ट क्लिअर व्हायला त्याची मदत व्हायला सुरुवात होते. आता जे तुमचे ताई दादा अकरावी बारावीत आहेत ना, त्यांना एकदा हळूच नंतर भेटून बघा. नववी दहावीचे सायन्स मॅथ्सचे कन्सेप्ट क्लिअर होण्याचा किंवा न होण्याचा फायदा किंवा तोटा काय असतो हे तुम्हाला ते जास्त चांगलं सांगतील. आणि म्हणून हीच वेळ आहे, त्या मार्कांकडे पाहू नका हो. मार्क हे बाय प्रॉडक्ट आहे, ते येतील, कमी जास्त होतील, काही फरक पडणार नाही. पण जर समजलं नाही ना, त्याचा काहीच उपयोग नाही. आमच्याकडे आजही मी दहावीपर्यंतची पोरं बघतो, घोका आणि पेपरात जाऊन ओका, एकच पद्धत आमची अभ्यासाची, त्याचा काहीच उपयोग नाही. गणित पाठ करणारी पोरं मी पाहिली, आणि जर चुकून आकडे बदलून गणित आलं ना, संपलाच विषय. कारण ते पाठ केलेले आकडे हे जुळतच नाही कुठे. त्यामुळे प्लीज हे असं करू नका, समजूनच घ्या. सुदैवाने तुमच्या पाठीशी इतकी चांगली लोक, इतकी चांगली संस्था उभी आहे जी तुम्हाला शाळाबाह्यपणे सगळं द्यायला तयार आहे. त्यांचा जास्तीत जास्त फायदा करून घ्या. आणि मग रोज रिव्हिजन, सेकंड रिव्हिजन ही वीकेंडला झाली पाहिजे. रविवार त्याच्याकरता दिलाय आपल्याला. आठवड्याभरात जे काही शिकलात सायन्स मॅथ्स त्याची रविवारी रिव्हिजन झालीच पाहिजे. प्रॉब्लेम काय आहे सांगतो. आमचा हा जो मेंदू आहे ना, मेंदू, ही तुमची जी काय पुस्तक आहेत ना नववी दहावीची, अशी लाखभर पुस्तकं स्टोअर करण्याची त्याची कपॅसिटी आहे. प्रॉब्लेम एवढाच आहे, आम्ही एवढं तेल लावतो डोक्याला, काय होतं की घरंगळूनच जात, ते आत जातच नाही. आत गेलं तर टिकेल ना. आणि दुसरा एक प्रॉब्लेम आहे आमच्या ब्रेनला, त्याचं नाव आहे इव्हॅपरेशन लॉसेस. उडूनच जात. त्यामुळे ते बसवायचं असेल तर तशी डेली रिव्हिजन आवश्यक आहे, तशी वीकली रिव्हिजन आवश्यक आहे एंड ऑफ वीकला. म्हणजे जे काय आठवड्याभरात शिकलात ते परत एकदा आत दाबून दाबून बसवायला लागेल.
पाणी अडवा पाणी जिरवा खूप योजना झाल्या, आता आवश्यकता आहे ज्ञान अडवा ज्ञान जिरवा, आज बसवायला पाहिजे. आणि मग थर्ड रिव्हिजन व्हायला पाहिजे मंथ एंडला. सबंध महिन्यात जेवढं काही शिकलात त्याची एका दिवसात मंथ एंडला रिव्हिजन, कारण तुमचा रिव्हिजनचा कालावधी कमीच होत जातो. डेलीला दोन तास लागले तर वीकलीला तुमचं एक तासात आठवड्याभराचं होईल आणि कदाचित मंथलीचं दोन तासात पूर्ण होईल अख्ख्या महिन्याचं. हे काय कालावधी कमीच होत गेला पाहिजे तर हे शक्य होऊ शकतं आणि हे सहज शक्य आहे. अजिबात अवघड नाही, अत्यंत सोपं आहे दिसायला, प्रत्यक्षात करायला अवघड आहे. प्रॉब्लेम काय माहिती आमचा, आमचं एक कुठल्याही गोष्टीचं सोल्युशन आहे, आज नको आता उद्या बघू, उद्या शंभर टक्के दोन दिवसात एकदा उद्या कधीच येत नाही तो उद्या. आज काय I P एलच आहे, आज काय जरा बरंच वाटत नाही, आज काय पाहुणे झाले, असं करत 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 ही योजना आमची तीन दिवसात संपते. जसं आमच्याकडे जसा जानेवारी उजाडतो ना तसं पोरं म्हणजे टाइम टेबलच. एक जानेवारीपासून सकाळी सहा पासून सुरुवात, सहा ते सहा दहा उठण्याची वेळ, सहा दहा ते सहा पंचवीस आवरण्याची वेळ, सहा पंचवीस ते सात अर्धा तास सकाळी फ्रेश अभ्यास, सात ते बारा शाळा, एक वाजता आलं की जेवण खाण केलं की दोन वाजल्यानंतर परत दोन ते पाच अभ्यास, पाच ते सात खेळ, परत साडेसात ते साडेआठ अभ्यास, साडेआठला जेवण. हा काय time table, minute to minute. तिसरा दिवस काही उजाडत नाही त्या टाइम टेबल, होऊच शकत नाही. असलं काही आचरट टाइम टेबल करू नका, एवढंच करा दिवसाकाठी दोन तास तीन तास जे काय तुम्हाला ठरवायचे ते तेवढा अभ्यास मी करणार. आणि हा तुम्ही मेथडॉलॉजीने केला ना, तुम्हाला लिहून देतो, टाइम खूप कमी लागेल. जो आम्ही एवढा वेळ घेतो ना त्याची गरजच होणार नाही. मुख्य म्हणजे वेळेवर कळेल आणि न कळलेलं पण कळेल. आणि हे सगळं करत आम्ही जेव्हा पुढे जाऊ तेव्हा चौथी रिव्हिजन फक्त परीक्षेच्या आदल्या दिवशी केलेली पुरेल, काही करावं लागणार नाही दुसरं. हल्ली आमच्याकडे पोरांमध्ये एक फॅशन आली आहे, पेपर आले ना काय वडिलांना काय सांगतात माहिती का, पेपर पाहिला आणि मी ब्लँकच झालो. कशाचं ब्लँक होतंय हो? ब्लँक होण्याचा साधा सोपा स्वच्छ अर्थ आहे, आमची तयारी पूर्ण झालेली नाही. ज्याची तयारी झाली तो ब्लँक काय होत नाही, असा पेपर आला की असा सुरू करतो लिहायला. पण त्याकरता मेथडॉलॉजी लागेल, त्याकरता डेडिकेशन लागेल. आत्ताच वेळेवर काय हे करायची, कारण तुमचं नववी दहावी जरा तरी बरं आहे हो. नववी तर मला वाटतं सेमेस्टर सिस्टीमच आहे, सहाच महिन्याचा अभ्यास. दहावी जरा थोडं वाईट आहे, म्हणजे अख्ख्या वर्षाच्या अभ्यासावर परीक्षा द्यायला लागते. आणि अकरावी बारावी त्याहून वाईट, त्याहून वाईट आहे. कारण बारावी नंतरच्या ज्या एक्झाम्स आहेत ना, सीईटी, जेई, नीट सारख्या, त्या अख्ख्या अकरावी बारावी दोन वर्षाच्या सिलेबसवर आहे, दोन वर्षाच्या. त्यामुळे अवघड जायला लागतं. मग ही सवय झालेली असली की आम्हाला पटकन हे सगळं गोळा करून मेंदूत बसवत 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 पुढे गेलं की फरक नाही पडत. अकरावीचा सिलेबस प्लस बारावीचा सिलेबस असलं तरी आम्ही करू शकतो, कारण आम्हाला एक मेथडॉलॉजी आहे, आम्हाला एक पद्धत मिळाली अभ्यासाची. कुठंतरी हे पाळायचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम्हाला ज्या अडचणी येतात त्या मिनिमाइज होतील. मी संपतील असं कधीच म्हणणार नाही, मिनिमाइज होतील आणि एक कॉन्फिडन्स लेवल बिल्टअप होईल. जी आमची खरं म्हणजे विशेषतः सायन्स मॅथ्समध्ये मी बघितलंय पोरांची काय कॉन्फिडन्स लेवल इतकी खाली जात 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 जाते ना की त्यांना तो विषयच आवडेनासा होतो. कधी ती दहावी होते, कधी तो संपते माझं मॅथ्स अँड सायन्स. इथपर्यंत वेळ आलेली मुलं मी पाहिजे. प्लीज तसं करू नका. हा, दहावीनंतर तुम्ही सायन्स घ्या असं मी अजिबात म्हणणार नाही, तुम्हाला काय घ्यायचं ते घ्या, पण बहुतेक सगळे कॉमर्स, आर्ट्स किंवा अशा ब्रांचेस घेणाऱ्या मुलांना काय इकडे आला रे बाबा, नाही ते मला सायन्स नाही आवडत, म्हणजे नकारात्मक दृष्टीनेच निवड. म्हणजे मला कॉमर्स मध्ये काहीतरी करायचं म्हणून कॉमर्स आली मला दहा टक्केच, नव्वद टक्के मला सायन्सच आवडत नाही, मग कुठं जाणार, म्हणून मी कॉमर्सला आलो, आर्ट्सला आलो, असं करणार नाही. हे नव्हतं कामाचं, ऍब्सोल्युटली नाही होता कामाचं. दुसरी एक गोष्ट या दोन वर्षात तुम्ही शिकून घ्यायची आणि ती म्हणजे ज्याला आपण पावडर फॉर्म करणं म्हणतो. पावडर फॉर्म म्हणजे एक साधं सांगतो तुम्हाला, उन्हाळ्याच्या दिवसात तुम्ही जेव्हा म्हणजे जात असाल तर ट्रेकिंगला बिकिंगला गडावर बिडावर गेले ना, तर दूध बरोबर नेऊ नाही शकत, टिकतच नाही उन्हाळ्याच्या दिवसात. ते काय करतात लोक, एवढी पावडर घेऊन जातात, पावडर एवढी वर गेल्यावर पाण्यात टाकली, ढवळलं की ग्लासभर दूध तयार. ही स्किल आहे. दुधाची पावडर करणं, नंतर पावडरचं दूध करणं, हे आपल्याला शिकून घ्यायचंय शिक्षणाच्या बाबतीत. हे असे धडेच्या धडे पाठ करत सुटतात पोरं. काही गरज नाही, तुम्हाला ती सवय लागली पाहिजे की त्याचा पावडर फॉर्म छोट, अतिशय छोट्या जागेत ते कसं बसवायचं, मग ते डोक्यात कसं बसवायचं, आणि मग वेळेला ते बाहेर पडून त्याचं मोठं कसं ग्लास भरायचं, हे आपल्या लक्षात आलं पाहिजे. म्हणून मला कायम वाटतं ना की सगळ्या शाळांमध्ये बक्षीस असतं बरं का, पहिला आलेल्या पोराला गणितात पहिला, सायन्समध्ये पहिला, अमक्यात पहिला, सर्व तुकड्यात पहिला, असं एक बक्षीस असून सगळ्या शाळांनी ठेवलं पाहिजे. बेस्ट कॉपी करणारा विद्यार्थी.
स्किल आहे, अत्यंत मोठं स्किल आहे, लक्षात ठेवा. सोपं नाही कॉपी करणं. अरे त्या पोराला आधीच कळतं पेपरमध्ये नक्की काय येणार आहे, पण काय काय लिहून येणार ना बरोबर, चिठ्ठ्या तरी किती न्यायच्या. त्यामुळे त्याला हे कळतं की काय येऊ शकतं. दुसरं, त्याला पावडर फॉर्म नीट माहिती असतो, पण किती लिहिणार, फॉर्म्युले, इक्वेशन्स, आणखी छोटे छोटे पॉइंट्स एवढंच लिहून घेऊन जाऊ शकतो ना. म्हणजे त्याला हे पावडर फॉर्म करणं आधीच कळलंय. त्यानंतर त्याच्याकडे प्रचंड स्मरण शक्ती आहे, कुठल्या खिशात कुठली चिठ्ठी ठेवली आहे सोपं नाही, लक्षात घ्या, हे भयंकर अवघड. आणि त्याच्यानंतर प्रचंड प्रचंड प्रसंगावधान, त्या शिक्षकांची पाठ वळलेली बघून तेवढ्या तीस सेकंदात परफेक्ट चिठ्ठी बाहेर काढून त्याच्यावर लिहिणं आणि एक्सपांड करणं मेरिटोरियस. माझी विनंती एवढीच आहे, एवढी स्किल्स तुमच्याकडे आहे तर एक छोटं स्किल शिकून घ्या फक्त. अजून ते जे काही तुम्ही त्या चिठ्ठ्यांमध्ये लिहून घेतलंय ना, ते फक्त इथे लिहून टाका, विषय संपला. गरजच नाही पडणार तुम्हाला त्या कॉपी फिपीच्या चिठ्ठ्यांची. हे करण्याची आवश्यकता. मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो. मला वाटतं तुम्हाला नववीलाच असेल धडा बहुतेक, मला आता माहिती नाही नक्की. मेटल्स नॉन मेटल्स किती वेळा आहे? आठवी नववी. मेटल्स नॉन मेटल्स धडा कसा लक्षात ठेवायचा? काही करायचं नाही, फक्त बुलेट पॉइंट फरक लक्षात ठेवायचे, फरक. बाकी काय लक्षात ठेवायची गरज नाही अख्ख्या धड्यातलं. एकदा फरक लक्षात राहिले की मग फिल इन the blanks आलं, मॅच the pair आलं, वन लाईनर आलं, मोठी उत्तर आलं, शॉर्ट नोट्स आलं, सगळं लक्षात आलं, काही प्रॉब्लेम नाही. हे आम्हाला असंच त्याचं कन्सॉलिडेशन करून ठेवता आलं पाहिजे. हे स्किल आहे, जेवढं तुम्ही आज शिकाल तेवढं पुढे तुम्हाला उपयोगी पडणार आहे.